नमस्कार रसिक हो, गप्पा गोष्टी आणि गाणी या सदाबहार कार्यक्रमामध्ये मी ज्ञानदा तुमचं स्वागत करते. आज आपण गानसम्राज्ञी लता दिदींना श्रद्धांजली देत आहोत. अशा वेळेस आठवण होते ती ज्ञानेश्वरीतील 10व्या अध्यायातील ओवीची. या ओवीमध्ये ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, आजी आयुष्या उजवण जाहली, आजी आयुष्या उजवण जाहली, माझी या दैवा दशा उदयली, माझी या दैवा दशा उदयली, जे वाक्यकृपा लाधली, जे वाक्यकृपा लाधली दैविकेनी मुखे. या आयुष्याची आज सफलता झाली आहे. आतला बाहेरचा अंधार आता मिटलाय. उजवणीची बोळवणीची वेळ आली आहे. उजवण साफल्यानंतर होते. उजवण करावी व्हावी असं आयुष्य देखील असायला हवं. थोर लेखक, गायक, कवी, शास्त्रज्ञ, समाजसेवक, उद्योजक अशा महान व्यक्तिमत्वांच्या आयुष्याची उजवण झाली, साफल्य झालं असं म्हणता येईल. संत महात्मे यांना अशी जाणीव होते असं म्हणतात. ज्ञानेश्वरांनी तर अवघ्या 21व्या वर्षी संजीवन समाधी घेतली आणि इतक्या लहान वयात अवघ्या विश्वाची माऊली झाले. या ओवीच्या धर्तीवरच बोरकरांनी लिहिलेलं, लता दिदींनी गायलेलं, संधी प्रकाशात अजून जो सोने, संधी प्रकाशात अजून जो सोने, तो माझी लोचने मिटो यावी. हे गाणं जेव्हा ऐकलं तेव्हा असं वाटलं की हे गाणं गाताना सुद्धा लता दिदींना ज्ञानेश्वरीतील या ओवीची आठवण झाली असावी. त्यांच्या मनात ही भावना कदाचित आली असेल की मी आयुष्याच्या शेवटाला आनंदानं तयार आहे. ही उजवण साफल्यानंतर आता जो जो क्षण येतो आहे, जगतो आहे, तो अमृताचा आहे, अमर्त्य आहे, संपूर्ण आहे. लता दिदींनी फक्त गाणंच नाही गायलं तर प्रत्येकाच्या आयुष्याचं सोनं केलंय. त्या खरंच अमृताचा कुंभ होत्या. प्रत्येक गाण्यातून अमृताचा थेंब ते आपल्यापर्यंत पोहोचवत होत्या. आज आरोही ग्रुपच्या मंचावरून मंजुषा तिच्या लाडक्या गायिका लता दिदी यांना गाण्यातून श्रद्धांजली देते.
नमस्कार रसिक हो, मी मंजुषा. गेले वर्षभर चालू असलेल्या आपल्या ह्या आरोही ग्रुपच्या संगीत प्रोग्राममधील या एपिसोडचे शेवटच्या थीमचे शेवटचे गाणे आज गात आहे. एपिसोड यासाठी म्हटले की आपण परत काही दिवसात वेगळी संकल्पना घेऊन भेटणारच आहोत. लता दिदींसाठी चार ओळी म्हणते. यादों में रह गई वो पहचान, यादों में रह गई वो पहचान, कानों में रह गई वो आवाज, कानों में रह गई वो आवाज, काश कि वो आए लौट कर, काश कि वो आए लौट कर, जग सूना हो गया है आज, जग सूना हो गया है आज.
नाम गुम जाएगा, चेहरा ये बदल जाएगा, मेरी आवाज ही पहचान है. गर याद रहे नाम गुम जाएगा, चेहरा ये बदल जाएगा, मेरी आवाज ही पहचान है. गर याद रहे. वक्त के सितम कम हसी नहीं, आज है यहाँ कल कहीं नहीं. वक्त से परे अगर मिल गई कहीं, मेरी आवाज ही पहचान है. गर याद रहे ओ नाम गुम जाएगा, चेहरा ये बदल जाएगा, मेरी आवाज ही पहचान है. गर याद रहे. जो गुजर गई कल की बात थी, ओ उम्र तो नहीं एक रात थी. रात का सिरा अगर फिर मिले कहीं, मेरी आवाज ही पहचान है, गर याद रहे ओ नाम गुम जाएगा, चेहरा ये बदल जाएगा. मेरी आवाज ही पहचान है, गर याद रहे. दिन ढले जहाँ रात पास हो, जिंदगी की लौ ऊंची कर चलो, याद आए गर कभी जी उदास हो, मेरी आवाज ही पहचान है, गर याद रहे नाम गुम जाएगा, चेहरा ही बदल जाएगा. मेरी आवाज ही पहचान है, गर याद रहे. Thank you.